नमस्कार, अक्कलकोट समर्थ न्यूज चॅनलमध्ये मी प्रमिला देशमुख आपणा सर्वांचं स्वागत करते. पाहुयात आजच्या हेड. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी महाशिवरात्री निमित्त वीरशैव महिला मंडळकडून शिवलीलामृत पारायणाचे आयोजन. अक्कलकोट येथील ग्रामदैवत श्री मल्लिकार्जुन मंदिर येथील मंगल कार्यालयात 4 ते 8 मार्च दरम्यान 5 दिवसीय शिवलीला अमृत पारायणाचे आयोजन करण्यात आले आहे. अक्कलकोट येथील ग्रामदैवत श्री मल्लिकार्जुन मंदिर येथील मंगल कार्यालयामध्ये 4 ते 8 मार्च दरम्यान 5 दिवसीय शिवलीला अमृत पारायणाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती वीरशैव महिला मंडळाच्या संस्थापिका महानंदा उडचान यांनी दिली आहे. श्री मल्लिकार्जुन मंदिरात 4 मार्च ते 8 मार्च दरम्यान सकाळी 8 ते 11 वाजेपर्यंत शिवलीलामृत पारायण विरक्त मठाचे मणिपन श्री बसलिंग महास्वामी यांच्या दिव्य सान्निध्यात आयोजित करण्यात आले आहे.
धरी हर हर चरित्र हरी माझे शिरती तारे. धन्य धन्य आसन पहा, पती नामे शिवा म्हणी नाही, पती सोडून निज घर नाही, ते पापे माझे माता. पुत्र निष्कामन वर्जित, त्यास व्यर्थास गर्जते जे पाहत, साधू होते किंवत हिनता मोक्ष नव्हेत. बंधू बंधू तो वैरे करीत, ते या जन्मी मस्त होत. गुरुचे गुण जे पाहत, त्याची संपत्ती दूत होय. जो मार्ग स्थितीचे विचित्र रीत, ते आती शूद्र तुळसी वस्त्र पांघरत. आम्ही तपस्या म्हणून अनाचार करीत, ते दूरे होते मुकुटे. दास स्वामी.
पारायण आयोजनाचे हे 10वे वर्ष आहे. परिसरातील महिलांनी सहभागी व्हावे असे आवाहन वीरशैव महिला मंडळाच्या स्वाती हत्ते यांनी केले आहे. नियोजनाकरिता मंडळाच्या उपाध्यक्ष वैशाली लोकापुरे, सिद्धाराम स्वामी आदींनी परिश्रम घेतले आहे.